शेतकरी जीवनाचा आनंद घेणारे भाऊ भाऊ या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. काका राम राम हो.
राम राम.
काय करायला इथं?
म्हशी शेळ्या वळाला.
म्हशी शेळ्या वळायले.
हो.
वय किती आता?
वय 60-65.
60-65 आहे.
हो.
मस्त तंदुरुस्त, मिशा फिशा आकडा पिकडा, जीवनाचा आनंद घ्यायला दिसायले तुम्ही.
हा.
दोघं भाऊ भाऊच का?
हो हो.
बर बर बर. शेळ्या म्हशी वळायली इथं.
हो.
शेती किती एकर आहे तुम्हाला काका?
शेती 2 एकर आहे साहेब.
2 एकर आहे. पाणी?
पाणी नाही.
पाणी नाही आहे. उपजीविकेचं साधन म्हणून शेळी किंवा म्हैस सांभाळताय.
बस. हा.
मुलं काय करतात तुमचे?
काय नाही साहेब, पुण्याला जातात.
बिगारी काम करण्यासाठी.
पुण्याला मजुरी मजुरी, हा, बिगारी काम.
हो, बिगारी काम.
आता ह्या युगामध्ये इतक्या पुढे गेलेल्या जमान्यामध्ये जर बिगारी काम करायची गरज पडत असेल तर अवघड आहे जीवनाचा प्रश्न.
काय हा. अवघड आहे साहेब.
काय करावं साहेब आता, हे का नाही झाले तसं परिस्थिती.
आता शेतीला पाणी असतं तर काहीतरी करून खाल्ले असतं.
हां हां
पाणी नाही, काय नाही, मग मुलं तर बसून काय करतात, जा बाबा पोट भरायला म्हणतात. असं आहे.
शाळा नाही शिकले?
शाळा शिकले, शाळा शिकून काय?
शाळा शिकून नोकऱ्या तरी कुठं आहे?
हां, नोकऱ्या नाही. आता शेतीला पैसा नाही तर आता नोकरीला कुठं पैसा येईल आम्हाला?
नाही, नोकरीला पैसा तर मुश्किलच आहे.
हां
शिक्षण शिकायला पैसा लागतो आणि पैसा नसेल तर स्वप्न पूर्ण होत नाहीत आणि आपल्या स्वप्नांपर्यंत पोहोचायला वेळ लागते.
हां. ये.
तुमचा आजूबाजूला जे डोंगरपट्टा आहे सगळा हा, यामध्ये पाण्याची फार कमतरता आहे आणि त्या कमतरतेमुळे तुम्हाला कुठला व्यवसायसुद्धा चांगला करता येत नाही. व्यवसाय न करता आल्यामुळे पोट भरावं की लेकरांना शिकवावं, याच्यामध्ये तुमचा वेळ गेला.
हां, असं आहे. वेळच गेला तर झाला, आता आमचे वय संपत आली.
तसं काही नाही, वयाच्या लास्टच्या क्षणापर्यंत आपण आपले स्वप्न पूर्ण करू शकतो.
हां.
हातपाय हलवता फिरता शेतामध्ये तुम्ही येऊन जनावरं चारता, ढोरं गुरं चारता, भरपूर काही अजून देव दाखवायला ना आपल्याला,
होय की, पण आता हेच आहे का असंच मग पोट भरणं पाहिजे.
पर्याय नाही.
हां
अपरातपर व्हायला साहेब असे.
मानवी जीवनाचं अंतिम सत्य जर गौऱ्याच असतील तर पोट भरायला ही काही गोष्ट लहान आहे का?
हां.
आता तुमचं वय किती म्हणले?
एवढंच आहे.
तेवढंच दोघं.
सेम भाऊ भाऊ.
हां.
चला राम राम काका, भेटू पुन्हा एकदा.
राम राम राम. हो या.